लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता प्रत्येकजण आपापल्या मतदारसंघात चाचपणी करत आहे. प्रत्येक मतदारसंघात इच्छुकांची यादी दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात देखील हीच परिस्थिती आहे. पोटनिवडणुकीमध्ये एकमेकांच्या समोर उभ्या असलेले विद्यमान आमदार समाधान आवताडे आणि भगीरथ भालके हे उमेदवार तर येत्या काळात निवडणुकीच्या रिंगणात दिसतीलच, त्याचबरोबर माजी आमदार प्रशांत परिचारक हे देखील इच्छुक असल्याचे समजते. इतकेच नव्हे तर आजपर्यंत परिचारकांचे सहकारी असलेले पांडुरंग परिवाराचे नेते वसंत नाना देशमुख आणि नागेश काका भोसले हे देखील इच्छुकांच्या यादीत दिसत आहेत. याच अनुषंगाने वसंत नाना देशमुख यांनी कासेगाव येथे कार्यकर्त्यांची विचारविनिमय बैठक घेऊन कार्यकर्त्यांचा विचार जाणून घेतला. गेले काही दिवस ते परिचारकांशी फटकून वागताना दिसत आहेत, तर आता ते राष्ट्रवादी शरद पवार पक्षातून निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत. यावेळी त्यांनी आपण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात जाण्याचा निर्णय घेतला असून पक्षाने ज्याला तिकीट दिले त्याचे काम प्रामाणिकपणे करणार असल्याचे सांगितले. इतकेच नव्हे तर प्रशांत परिचारक हे जर तुतारी घ्यायला तयार असतील तर आपण त्यांचे स्वागतच करू असे देखील त्यांनी सांगितले. या विचारविनिमय बैठकीला पंढरपूर आणि मंगळवेढा भागातील अनेक पदाधिकारी व वसंत नाना देशमुख यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही, जवळजवळ सहा महिने झाले कार्यकर्त्यांचा रेटा होता की आपण राष्ट्रवादीमध्ये जाऊया आणि राष्ट्रवादीचं काम करूया. आणि योगायोगानं विजयदादांनी राष्ट्रवादीचं काम चालू केलं आणि त्यामुळं कार्यकर्त्यांचा रेटा वाढला की आपण या ठिकाणी राष्ट्रवादीचं काम करूया आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे आपण या ठिकाणी त्यांना विचारविनिमय करण्यासाठी बोलवलेलं होतं. विधानसभेबाबत लोकांना बाबा रा तिकिटाची मागणी करू द्या का असं आपण या ठिकाणी विचारलेलं आहे आणि सगळ्यांनी तुमच्या समक्ष आता होकार दिलेला आहे की तुम्ही मागायला काय हरकत नाही म्हणून. कारण मी कुठलाही निर्णय घेताना सगळं आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांना विश्वासात घेऊनच निर्णय घेतो, कारण आपण निर्णय घ्यायचा आणि परत कार्यकर्त्यांना सांगायचं हे थोडंसं चुकीचं होतं आहे. म्हणून मी सगळ्यांना विचारविनिमय करण्यासाठी या ठिकाणी ठराविक आपले कार्यकर्ते बोलवले.
पवार साहेबांची भेट आपण कधी घेणार आहे आणि कधी?
ना आता पहिल्यांदा त्यांचा फॉर्म तर भरून द्यावा लागेल, पहिल्यांदा फॉर्म भरून देणार आणि नंतर त्यांना वेळ मागून त्यावेळेला जे बोलवतील त्यावेळेला जाणार आहे.
तुमच्या
चर्चा काय झाली होती का आपली? पवार साहेबांवर काय चर्चा झाली होती का?
नाही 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 नाही
प्रवेशाचा कार्यक्रम होणार आहे का? प्रवेश आपण करणार आहात, कधी करणार आहात?
पक्षप्रवेश
नाही तर त्यांना भेटल्यानंतरच विचारू आपण काय.
तुमच्याशिवाय तुमच्याशिवाय अजून दोघा तिघांनी राष्ट्रवादीकडे मागणी केलेली आहे, त्या बाबतीत आपलं काय आहे?
हो केली नाही, आता सगळेच मागणी करणार आहेत, कोणी उजेडात केली कोणी अंधारात केली आणि शेवटी कोणाला जरी तिकीट दिले तरी आपल्याला त्याचं काम करावं लागणार.
तुम्ही चाळीस वर्ष परिचारकांबरोबर होताय, आज ते सुद्धा इच्छुक.
आहे.
नाही, त्यांना जर तिकीट तुतारीचं मिळालं तर त्यांचंही काम करू आम्ही.
कुठून तिकीट मिळालं तर
तुतारीचं तिकीट मिळालं तर त्यांचं, म्हणजे शरद पवार गटाचे तिकीट मिळालं त्यांचंही काम करू.
त्यांना आले तर स्वागत आहे त्यांचं.
शंभर टक्के.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.